Ahmedabad येथील भीषण विमान अपघातात डोंबिवलीतील एअर होस्टेस Roshni Songhare हिचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर संपूर्ण डोंबिवली शहर शोकमग्न आहे. ती एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानात फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती. मात्र काल दुपारी झालेल्या भीषण अपघातामध्ये तिने अखेरचा श्वास घेतला. Roshni Songhare ही डोंबिवली पूर्वेकडील राजाजी पथ परिसरातील नव उमिया कृपा सोसायटीमध्ये आपल्या आई वडील आणि भावासोबत राहत होती. तिच्या अकस्मात मृत्यूमुळे नातेवाईकांना शोक अनावर झाला असून तिच्या आठवणीत मामांच्या डोळ्यातही अश्रू तरळले. डोंबिवलीतील 27 वर्षीय Roshni Songhare या एअर इंडिया फ्लाईट क्रूच्या तरुणीचा काल अहमदाबाद विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर तिच्या मामाने हृदयद्रावक प्रतिक्रिया दिली आहे. प्रवीण सुखदरे असे त्यांचे नाव आहे. रोशनी आमच्यासमोर मोठी झाली. 10 बाय 10च्या छोट्याशा खोलीतून तिने मोठ्या आकाशात झेप घेतली. तिला बालपणापासूनच एअर होस्टेस बनायचं होतं. तिच्या वडिलांचं टेक्निशियनचं काम असूनही आई वडील दोघांनीही ती मोठी व्हावी, शिकावी यासाठी खूप कष्ट घेतले. सुरुवातीला रोशनी स्पाइस जेटमध्ये होती. 2 वर्षापूर्वी तिने एअर इंडिया जॉईन केलं. 2च दिवसांपूर्वी ती गावी आली होती. आजी आजोबा काका काकूंना भेटली, कुलदैवताचं दर्शन घेतलं आणि तेवढ्यात तिला लंडनची फ्लाईट मिळाली. तीच अखेरची भेट ठरली असं सांगताना त्यांना हुंदका अनावर झाला. हसत्या खेळत्या 27 वर्षाच्या रोशनीच्या मृत्यूचं दुःख शब्दात व्यक्त करणं अवघड आहे. पण रोशनीची झेप, तिचं स्वप्न आणि तिचं आयुष्य आजही डोंबिवलीकरांच्या स्मरणात घर करून राहिलं आहे.